कल्याण, भिवंडी, ठाणे जिंकल्यात जमा आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Pakistan ची हुजरेगिरी करतायत असं सुद्धा शिंदेंनी म्हटलंय. बाळासाहेबांना किती वेदना होत असतील असं सुद्धा असा सवाल मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उपस्थित केलाय.
भिवंडी, कल्याण आणि ठाणे देखील त्यांच्या येण्याने आपण जिंकल्यात जमाय अशा प्रकारचं या ठिकाणी माहोल तयार झालेला आहे. मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. उबाठा कोण आहे माहिती आहे ना? उबाठाने Pakistan ची हुजरेगिरी सुरू केली आहे. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी इक्बाल मुसा याला निवडणुकीमध्ये प्रचारात उतरवले. त्यांच्या मिरवणुकीत Pakistan चे झेंडे फडकू लागले. हे दुर्दैव म्हणजे कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळल्यावर लाज तरी कशी वाटणार? आणि म्हणून माझं मत काँग्रेसला देणार म्हणून अभिमानाने सांगताय. बाळासाहेबांच्या मनाला किती वेदना होत असतील.